हॅलो, नमस्कार. संध्याकाळची वेळ आहे आणि हे आमच्या इथं बघा खड्ड्यात पाणी भरपूर आहे आणि त्याच्यात कबूतर होते. आत्ता कुठे गेलेत कबूतर? आत्ता इथं दोन होते आणि किती छान आहे बघू शकता, हिरवं हिरवं एकदम मस्त. ते डोंगर आहे ना, तिथं डायमंड वॉटर पार्क आहे. आणि हे आमचा पुण्यातला नजारा किती छान दिसतोय, एकदम हिरवळ. सिटीमध्ये असं गावी असल्यागत वाटते ना, आम्ही सिटीमध्ये राहतोय असं वाटतच नाही आहे. किती छान दिसतंय बघा. आणि इथून असं लांब दिसते ते विमानतळ आहे. संध्याकाळची वेळ झालेली आहे. छान वाटतोय ना बघा, एकदम अंधार पडायला लागलाय. आणि हे आहे ना लग्नाचं त्रिमूर्ती हॉल आहे, इथं लग्न होतात. आता सध्या पावसामुळं बंद आहे हे. इथं हॉटेल आहे, ते पण सध्या बंद दिसतंय. उन्हाळ्यात भरपूर ह्याच्यात गर्दी होती. आणि किती छान आहे बघा. आणि जवळ डोंगर आहे, तिथं डायमंड वॉटर पार्क आहे. कधी कधी आम्ही वॉकिंगला जातो तिथवर. आणि खूप छान आहे बघण्यासारखं. आणि आत्ता मी शूट करायला गेले, मला ना कबूतर दिसलेले, बदक दिसलेले इथं पाण्यामध्ये, पण ते आत्ता सध्या गेले वाटतं. कसं वाटतंय आमचा पुण्यातला नजारा सांगा कमेंट करून, है ना. छोटासा ब्लॉग आहे माझा, जास्तीत जास्त बघा, लाईक करा, शेअर करा, नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. स्टॉप.